अलग आहे दोन बेड. बरं का रे बाबा, बेड अलग आहेत ना दोन्ही ते?
हा? आलं का ना?
हा.
आंधळे रे. आंधळे आंधळे. ए, भूल जास्त आहे माझी. ते आमची नाती आहेत ना तुम्ही.
ओळखीच आहेत ना?
हो.
कसं हो तुम्ही वेगळे बोलता दोन?
नाही, गाजा अलग ठेवले आहेत बरोबर. मी म्हणून बेड अलग आहे काय?
मग एक काम करा, काडी घ्या एक.
हा.
भाऊ तुमच्याकडे घ्या काडी, लावा तिकडे, बाहेर निघल्यावर मी पकडतो.
काडी दे रे, लांब काडी.
एक लांब काडी घ्या कुठली तरी.
काडी घ्या. काडी घ्या ना.
बसतंय काय?
बसले. ठीक आहे समोर.
ठीक आहे.
हा दादा, तुम्ही घाबरून पळणार नाही ना?
नाही नाही.
Okay okay okay, perfect.
आली का?
थोडीशी आणखी. ये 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 बाय.
आली ती इकडे. ओके.
खोलू नका, खोलू नका, खोलू नका, खोलू नका.
बाहेर निघ, तिकडे गेली आतमध्ये.
तुमच्याकडे आली हो?
इकडे आली माय का?
लोटा दिला.
हा बरोबर, लावा लावा काडी जराशी पुढं. हा तुमच्याकडे येते का हो?
हा होती मार्ग आली बघ.
बाबू
बॅटरी तुमची आहे काय?
पिशवी.
बॅटरी आम्हाला देत असलं तर जातो घेऊन आम्ही. भाऊ आपली या घ्या. काय म्हणता घाबरू? मी तुमच्या अंगावर नाही येणार डायरेक्ट, घाबरू नका. भाऊ आपली पिशवी घ्या फक्त.
पिशवी घ्या ना. पिशवी कुठे? माझ्याकडे मोबाईल, मोबाईल.
पिशवी दे.
ए बॅटरी घ्या रे कोणची.
मी ओरडायला पाहिजे, तुम्ही का ओरडता? माझ्या हातात आहे ना. दादा फोटो काढ. पड दादा. अरे हात आहे का? शांत शांत. तिला असं वाटतंय का ती चालते. मी आणखी पुढे आली. हा आता तुमच्या माहितीसाठी, तुम्ही पहिल्यांदा साप पकडलाय ना? यांनी आयुष्यात पहिल्यांदा साप पकडलाय आणि याच्या आधी त्यांना साप पकडायचा अनुभव नाही आणि त्यांच्याकडे चार हात चार पाय नाही आहेत, ते पण माणूसच आहे. तर माहिती घ्या, आंधळ असली तर पळायची गरज नाही. आम्ही आमची गाडी विमानासारखी उडवत आलो, कारण की तुम्हाला असं वाटलं नाग आहे. त्याच्यामुळे जर का एवढी लोक आहेत तर आपल्याला साप ओळखता यायला पाहिजे. आणि हिच्यापासून काही धोका नाही हा. हिच्या शेपटीत विष वगैरे नसतो. असतो का बाबा? हा, आम्ही जनावरांच्या नाकात टाकले, काही होत नाही जनावरांना. आणि आम्ही आमच्या पण नाकात टाकले, आम्ही पण जिवंत आहे. आता त्यांनी पहिल्यांदा पकडलाय आणि जर का तुमच्यातला कोणाला पकडायचा असेल तर वाटा घ्या. नको घे ना. Yes perfect, एक नंबर. घाबरू नको, घाबरू नको, घे वरती घे.
घाबरू नको. कुठे आपला? बिनधास्त, बिनधास्त. तिला आहे ना सपोर्ट पाहिजे म्हणून ती वरती आहे. आणखी पुढे हात धरला तरी चालेल. बघा, आता तुमच्या गावात सर्पमित्र झालेला आहे तयार. आता हिला फोन करत जा, मी येणार नाही याच्यापुढे. आता पायात येशील का पकडत?
आपल्याला मालेमधून कॉल आला होता आताच, कोबरा म्हणून कॉल आलेला होता. लोकांचे गैरसमज भरपूर, पण तिथे पोहोचल्यानंतर आपल्याला कळालं की धामण साप आहे, त्याला आपण रिलीज करतोय. लोकांचा गैरसमज झाला होता, घरामध्ये आलेला होता हा साप. हा धामण साप आहे, पूर्णपणे बिनविषारी. लोकांचा गैरसमज होतोय की याची शेपटी जी आहे ती विषारी असते, असं काहीच नाही. बघू शकता मी शेपटी मारतोय माझ्या, पण हा खूप असा बिनविषारी साप आहे. पण आपल्याला त्यांना वाटलेलं की विषारी साप आहे. आपले दादा हँडल करतात.
ही जी उडी मारते मित्रांनो, ती पळण्यासाठी मारते आणि गावाकडच्या लोकांना असं वाटतं की चावण्यासाठी मारते, तर असेच गैरसमज बनतात. तर जास्त त्रास न देता आपण तिला रिलीज करूयात.
आपण बघूया इथं गाव समोरच गाव आहे आणि गावाच्या बाजूलाच सोडलेले आहे.
हा गाव आहे जिथे रेस्क्यू केलाय आणि या 200 मीटरच्या अंतरावरती आपण तिला सोडून दिलेलं आहे. मित्रांनो, एवढ्यात आपण अस्कोट येथे हा कोबरा रेस्क्यू केला होता आणि लगेच त्याला रिलीज करत आहोत. पहिला कोबरा असेल ज्याला मी 1.5 ते 2 किलोमीटर लांब आलोय, कारण की प्रत्येक रस्त्यामध्ये बंगलो बनलेले आहेत. तर काळजी घ्या, निसर्ग जपायचा आहे. जोडीला आपल्या स्वप्नील भाऊ होते आणि आपला जय होता, तर दोघे होते जोडीला, रिलीज केले आहेत. आता आपण निघूयात. किती मोठा आहे?
लय मोठा आहे.
याच्यापेक्षा
आता खूपच होता तेव्हा पकडला अजून. नाही नाही करा.
कोंडून ठेवलाय लोकांनी बिचाऱ्याला. तो चहा घ्यायला आला होता किचन मध्ये.
सोमवार होता ना, म्हणून त्याला मारला नाही.
हा, बाकी मंगळवार बुधवार कार्यक्रम करायचा, सोमवारी फक्त वाचवायचा.
असं आहे. सोमवारी वाचवला म्हणून सांगतो काय.
हा.
ऐ, तुझ्या आई. हा, धर ये ना.
पळ इकडं.
गेला बाबा, जरा.
ना थांब करतो किचन मध्ये.
ओ, इसको नहीं निकालेगा.
महत्वाचा साईडला.
बाजू सर ना, इकडे येईल तो. इकडे येणार का? मीच धरतो त्याला आता.
गेला.
नाही, जाईल कसा?
आहे ना रे.
भाऊ, तुमचा फोन द्या. टॉर्च बंद नाही ना होत? बाबा, बाहेर निघल्यावर बघा ना तुम्ही किती बघता ते.
आहे. हा.
दिसला पण
टॉर्च मारा ना थोडं.
व्हिडिओ काढायचा तुम्ही पण.
स्केलवरती वाटतं.
अरे का?
<laughs>
अरे
काका तुम्ही असं करताय?
तो किडा पण घाबरेल तुम्हाला बाबा, थांबा. आणि इकडे तर आले मग. बा असली.
पांढरा आहे तो.
अरे, ओळख आहे आपली.
याला
तुम्हाला.
दादा लय जुना मित्र येतो.
हा ना.
त्याला नाही पकडलं.
मग तुझ्या
अरे, तेच करताय.
परत फिरलाय मागे. ठीक आहे.
काय ना.
काय तर चावलं. हे बघ, कोबरा फला बघ. टाकला चल.
चला बाहेर आपण जा.
चला. मिनिटाचं काय?
मित्रांनो, एवढ्यात आपण अस्कोट येथे हा कोबरा रेस्क्यू केला होता आणि लगेच त्याला रिलीज करत आहोत. पहिला कोबरा असेल ज्याला मी 1.5 ते 2 किलोमीटर लांब आलो आहे, कारण की प्रत्येक रस्त्यामध्ये बंगलो बनलेले आहेत. तर काळजी घ्या, निसर्ग जपायचा आहे. जोडीला आपल्या स्वप्नील भाऊ होते आणि आपला जय होता, तर दोघे होते जोडीला, रिलीज केले आहेत. आता आपण निघूयात.